पुढची बातमी बघूया. तुळजाभवानी देवी मंदिर संस्थानची बोगस वेबसाईट आणि मोबाईल ॲप तयार करत भाविकांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. तुळजाभवानी मंदिर प्रशासनाची कोणतीही परवानगी न घेता नावाशी साधर्म्य असणारी वेबसाईट आणि मोबाईल ॲप बनवल्याचं आता उघड झालंय. देवीचा लोगो आणि फोटो वापरून ते तुळजाभवानी मंदिर संस्थानचं अधिकृत ॲप असल्याचं भासवत भाविकांमार्फत वेगवेगळ्या पूजा करण्यासाठी पैसे घेत फसवणूक करण्यात आलेली आहे. या प्रकरणी तुळजापूरमधल्याच विजय बोदले या आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. कोरोना कालावधीमध्ये सुद्धा तुळजाभवानी मंदिर संस्थानची बोगस वेबसाईट बनवत अनेक जणांना फसवल फसवल्याचं आता उघडकीला आलेलं होतं आणि त्यानंतर आता हे दुसरं प्रकरण समोर आल्यानं या आरोपीकडून आणखी काही घोटाळा उघड होतो का याचा तपास आता पोलीस करतायत. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. बालाजी निरफळ आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. बालाजी, बोगस वेबसाईट आणि मोबाईल ॲप तयार करून भाविकांची फसवणूक झाल्याचा हा सगळा प्रकार उघडकीला आता येताना दिसतोय. काय नेमकी कारवाई होतीये?
अजिंक्य, एकूण जर बघितलं तर तुळजाभवानीच्या देवीवरती लाखो जणांची श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेपोटी जी आहे ती भाविक दर्शनाला तुळजापुरात येत असतो आणि तुळजाभवानीला दाणी देत असतो. तुळजापुरातली गर्दी पाहता ऑनलाईन बुकिंग असेल किंवा ऑनलाईन इथल्या ज्या फॅसिलिटी आहेत ते भाविक वरचेवर दिवस त्याचा उपयोग करताना दिसत आहे. मात्र याचाच याच संधीचा उपयोग करून भाविक जे आहेत ते भाविकांची फसवणूक करण्याचा प्रकार कोरोना कालावधी झाला होता आणि आताही जो प्रकार उघड झालेला आहे. विजय सुनील बोदले हा नावाचा तुळजापुरात शुक्रवार पेठमध्ये राहणारा तरुण आहे, नागरिक आहे आणि यानं जे आहे ते अनेक भाविकांची फसवणूक केल्याचे प्रकार जो उघड झालेला आहे. मंदिर समितीतील काही टेंडर असतील किंवा पूजाचे प्रकार असतील, पूजा करून घेणं ऑनलाईन, यासाठी त्यांना भाविकांची जी फसवणूक केलेली आहे. चार ते पाच जणांनी जे या संदर्भात या व्यक्तीच्या नावासंदर्भात जे तक्रार जे तुळजापूर पोलिसात दिली होती आणि या तक्रारीची चौकशी केली असता जे आहे ते मंदिर समितीचा लोगो वापरून किंवा देवीचा फोटो वापरून जे आहे ते ऑनलाईन वेबसाईट बनवली आणि त्या आधारे यानं फसवणूक केल्याचं समोर आलं आणि याचा सगळी वस्तुस्थिती पोलिसांनी तपासल्यानंतर त्याच्यावरती जे आहे ते तुळजापूर पोलिसात चारशे सतरा, चारशे एकोणीस आणि चारशे वीस या कलमान्वये गुन्हा दाखल करत त्याला अटक केलेली आहे. अजिंक्य बघितलं तर तुळजाभवानीला ज्या श्रद्धेनं भाविक येत असतात आणि ऑनलाईनचा जो बाजार आता सध्या झालेला आहे त्यानुसार भाविकांची फसवणूक केली जाते.
हां,
दुसरं प्रकरण आहे, मात्र आता प्रशासनाने याची कुठेतरी दखल घेऊन जे आहे ते पुन्हा असे प्रकार होऊ नये यासाठी खबरदारी घेतली पाहिजे.
खरंय.
आणि याच्या जर पोलिसांची बोलणं झालंय, त्या पोलिसांनी असं सांगितलंय की याच्याकडून आणखीन काही धागेदोरे किंवा सुगावा की किती लोकांना फसवलं याचा प्रकार उघड होण्याची शक्यता पोलिसांनी देखील वर्तवलेली आहे. अजिंक्य.
बरं बालाजी, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल. यानंतरची बातमी साताऱ्यातली आहे. सातारा जिल्ह्यातल्या धोम कालव्याला भगदाड पडलंय आणि यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेलंय. अनेकांची शेती या पाण्याखाली गेल्यानं त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. या पाण्याच्या लोंढ्यामध्ये नऊ बैल अडकून पडलेले होते. या बैलांना शर्थीच्या प्रयत्नानंतर वाचवण्यात आलं.
हे दृश्य आपण पाहतो आहोत सध्या साताऱ्यातल्या धोम कालव्याला भगदाड पडल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. हे पाणी अनेक आजूबाजूच्या शेतांमध्ये शिरल्यानं शेतीचं देखील मोठं नुकसान झालंय. मात्र पाण्याचा जोरदार प्रवाह असल्या कारणामुळे काही बैल या पाण्याच्या प्रवाहात अडकून पडलेले होते. या बैलांची सुखरूप सुटका करण्यात आलेली आहे. जळगाव जिल्ह्यातील केवळ चाळीसगाव हा एकच तालुका दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आला आणि त्यामुळे इतरही तालुके हे दुष्काळग्रस्त जाहीर करण्याची मागणी होतीये. त्यानुसार जळगावमधल्या सगळ्याच तालुक्यांमधील भौगोलिक वातावरणासह भूजल पातळी तसंच पिकांचे नुकसानीचे निकष याबाबतची माहिती जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दुष्काळाची पाहणी करण्यासाठी आलेल्या केंद्रीय पथकासमोर सादर केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्रीय पथक शासनाकडे योग्य तो अहवाल सादर करेल, तसंच इतर जिल्ह्यांमधल्या दुष्काळाबाबतचा योग्य तो निर्णय होईल असा विश्वासही जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
आपण त्यांना पूर्ण माहिती दिलेली आहे. सगळे निकषमध्ये जो आपला ड्राऊट अँड ड्राऊट लाईक सिच्युएशनचे जो ट्रिगर्स असतो, त्याच्या जो सॉईल मॉइश्चरचा ट्रिगर्स असतो, भूजल स्तर स्तरचे ऑब्झर्वेशन वेलचा जो माहिती असतो, सगळे माहिती देण्यात आलेली आहे आणि त्या याच्यावर योग्यता अहवाल सादर करतील आणि मला विश्वास आहे की योग्यता निर्णय याच्यावर घेण्यात येणार.
धाराशिवमध्ये दुधाचे दर घसरल्यानं दूध उत्पादकांसोबतच जिल्ह्यातील खवा उत्पादक सुद्धा आता अडचणीत सापडलेत. सरमकुंडी पाथरूड हे गाव खवा बनवण्यासाठी आणि पेढा बनवण्यासाठी राज्यभरात प्रसिद्ध आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून दुधाचे दर सात ते आठ रुपयांनी घसरलेत. परिणामी खवा उत्पादकांना सुद्धा कमी दर मिळत असल्यानं त्यांचा उद्योग अडचणीत सापडलाय. त्यामुळे दूध दरवाढ केली जावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
शेतकऱ्याच्या दुधाला पंचवीस रुपये दर असल्यामुळे शेतकरी आमच्याकडे दूध घालत नाही. शेतकऱ्याच्या दुधाला कमीत कमी तीस ते पस्तीस रुपये दर भेटला पाहिजे. त्या टायमिंगला शेतकरी आमच्याकडे दूध घालेल आणि आमचं उत्पन्न वाढेल. आमच्या खव्याला पुढं बाजारपेठेत पण भाव मिळाला नाही, त्यामुळे आमच्या धंदे एकदम डाऊन झालेले आहेत. तरी सरकारने दूध उत्पादकाला चांगला दर देऊन सहकार्य करावे ही मी सरकारला नम्र विनंती करतो.
तळेगाव दाभाडे इथला पाणी पुरवठा विस्कळीत असल्याच्या अनेक तक्रारी नागरिकांनी केलेल्या आहेत. तळेगाव दाभाडे इथला पाणी पुरवठा नियमित करण्याचा प्रयत्न नगर परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाकडून केला जात असल्याचं मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं. पाणी गळती रोखण्यासाठी प्रशासनाकडून उपाय केले जातील असं देखील सांगण्यात आलेलं आहे.
घरचे आहेत लोक, पाणी तर पाहिजे ना भरपूर.
मग तुम्ही काही पालिकेशी, नगरपालिकेशी वगैरे काही संपर्क साधायचा प्रयत्न केला का? काही तक्रारी वगैरे केल्या?
नाही नाही अजून नाही केली आम्ही. आता सगळ्यांनी आले तर आम्ही करणार ना, आम्ही एकटेच कसं चालणार करून, म्हणून आम्ही थांबलोय.
लवकरात लवकर सगळ्या भागाला समतोल पाणीपुरवठा होईल याची आम्ही दक्षता घेतोय. मी आता कसं जनतेला त्यांच्या पद्धतीनं करण्याचा हक्क आहे, आता ते करत असतील, पण आम्ही मात्र आमच्या पद्धतीने शासकीय नियमानुसार आमच्या महत्तम क्षमतेचा वापर करून आम्ही त्या समस्या दूर केलेल्या आहेत, दूर करत आहोत आणि दूर करत राहू.
बुलढाण्यातल्या सिंदखेड राजा, देऊळगाव राजा आणि लोणारमध्ये गेल्या दोन आठवड्यांपूर्वी झालेल्या गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. या भागातील बहुतांश शेतकरी शेडनेटच्या माध्यमातून पिकं घेत असतात, मात्र या गारपिटीमुळे या शेडनेटचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. पावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसानाच्या यादीत शेडनेटच्या नुकसानाचं नाव नसल्यानं शेतकरी पूर्णतः हतबल झाले. त्यामुळे सरकारनं शेडनेटधारी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी यासाठी सिंदखेड राजा इथं तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलंय.
या उपोषणाची राज्य सरकारने ताबडतोब दखल घ्यावी ही माझी विनंती आहे राज्य सरकारला. मी दहा दिवसा अगोदर राज्य सरकारला निवेदन दिलं होतं की शेतकरी हिताचे निर्णय या राज्य सरकारने अधिवेशनाच्या पहिल्या तीन दिवसात घ्यावे. जर न घेतल्यास मी तहसील कार्यालय या ठिकाणी अन्नत्याग आमरण उपोषण करणार आहे असे मी निवेदन दिलं होतं. त्यानुसार माझं उपोषण सुरू आहे.
बीडमध्ये मराठा आंदोलनादरम्यान मोठ्या प्रमाणावर जाळपोळ झालेली होती. या जाळपोळीमागे मास्टरमाइंड असल्याचा संशय व्यक्त केला जातोय, मात्र त्यावरून सध्या दावे प्रतिदावे केले जात आहेत. मनोज जरांगेंनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर निशाणा साधलाय.
तीस ऑक्टोबरला बीडमधील मराठा आंदोलनाला हिंसक वळण लागलं होतं. यावेळी मोठ्या प्रमाणात जाळपोळ करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळुंके, माजी आमदार जयदत्त क्षीरसागर यांचे बंगले आंदोलकांनी पेटवले. या जाळपोळ प्रकरणी पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. जाळपोळ करणाऱ्यांना पोलिसांनी आता बेड्या ठोकलेत. एकीकडे अटकसत्र सुरू केलंय तर दुसरीकडे यावरून राजकीय आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला सुरू झालाय. बीडमधल्या जाळपोळीमागे एखादा मास्टर माइंड असावा असा संशय व्यक्त केला जातोय.
कुठल्याही प्रकारे काय नक्की घडलेलं आहे, कुणामुळे हा एवढा उद्रेक झालेला आहे, ठराविकच घरं डोळ्यासमोर ठेवून, ठराविकच हॉटेल डोळ्यासमोर ठेवून पक्षाचे कार्यालय डोळ्यासमोर ठेवून हे करण्यात आलेलं आहे. हे नक्की कुणाचा मास्टर माइंड आहे?
शुक्रवारी विधिमंडळात सुद्धा बीडच्या जाळपोळीचा मुद्दा चांगलाच गाजला. आमदार संदीप क्षीरसागर यांनी या प्रकरणातला मास्टरमाइंड शोधावा अशी मागणी केली.
ह्या घटनेमध्ये मराठा समाजाचा मराठा समाजाच्या आंदोलकांचा कुणाचाही संबंध नाही. न्यायालयीन म्हणजे चौकशी ही आपण मागाव ही माझी विनंती आहे.
इकडे बीड जाळपोळ प्रकरणी पोलिसांनी धरपकड सुरू केली आहे आणि या पोलीस कारवाईवर मनोज जरांगे यांनी मात्र उघड नाराजी व्यक्त केली आहे. तसंच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना इशाराही दिलाय. बीडमधल्या जाळपोळीवरून आजवर बरंच राजकारण झालं. जाळपोळ करणाऱ्या आरोपींवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी मंत्री छगन भुजबळ आग्रही आहेत, तर मनोज जरांगे यांनी कारवाईला विरोध केलाय. आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेण्याची मागणी जरांगे यांनी लावून धरली आहे. त्यामुळे आगामी काळात याच मुद्द्यावरून राजकारण तापण्याची शक्यता आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
Maharashtra अनलिमिटेडमध्ये आता वेळ.